नमस्कार, मी शिल्पा खेर, उपाध्यक्ष, Bhagyashree Foundation. Bhagyashree Foundation मार्फत सक्षम नागरिक मोहीम हा जो उपक्रम आहे तो महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये सुरू आहे आणि कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाच्या सर्व शाळांमध्ये हा उपक्रम आणि याच्या अंतर्गत रोजनिशी उपक्रम, ज्याचे मार्गदर्शक डॉक्टर अनिल काकोडकर आहेत, आणि आत्मनिर्भर युवक उपक्रम, ज्याचे मार्गदर्शक लेफ्टनंट जनरल डॉक्टर दत्तात्रय शेकटकर आहेत. मला एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे, ती म्हणजे जेव्हा कुठलाही उपक्रम कोणतीही संस्था आणते, मग ते प्रायव्हेट शाळा असू देत, शासकीय शाळा असू देत, जी संस्थेत आपण तो उपक्रम राबवणार आहोत त्या संस्थेमधील घटकांचं सहकार्य हे फार आवश्यक असतं आणि फार महत्त्वाचं असतं. याचा अनुभव आम्हाला प्रत्येक ठिकाणीच येत आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेविषयी जर म्हणायचं झालं तर तेव्हाचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय संजय सिंह चव्हाण आणि शिक्षणाधिकारी उबाळे मॅडम, तसेच आत्ताचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री संतोष पाटील, जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे आणि आत्ताच्या शिक्षणाधिकारी श्रीमती मीना शंकर मॅडम यांनी जे अमूल्य सहकार्य केलेलं आहे, त्यानंतर सर्व गटशिक्षणाधिकारी, सर्व केंद्र प्रमुख, विषय तज्ज्ञ, विषय शिक्षक, इतर मुख्याध्यापक, शिक्षक या सर्व घटकांनी जे सहकार्य केलेलं आहे त्यामुळे हा जो उपक्रम आहे तो विद्यार्थ्यांपर्यंत व्यवस्थितरित्या जात आहे आणि याचं सर्व श्रेय ह्या तिथे काम करणाऱ्या शिक्षकांना मुख्यत्वे जातं. तर ह्याविषयीचे त्यांचे जे अभिप्राय आहेत ते आपण ऐकूया. आणि अशाच प्रकारे जेव्हा आपल्याला विविध भागांमध्ये जायचं आहे तेव्हा मी इतर शिक्षकांना आणि अधिकाऱ्यांना ही विनंती करेन की जर आपल्या मुलांपर्यंत हा उपक्रम जायला हवा आहे, त्यांची सर्वांगीण प्रगती हवी असेल तर तुमच्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. हा उपक्रम आम्ही विनामूल्य राबवतो आणि जर कुठल्या जिल्ह्यामध्ये हा उपक्रम राबवण्याची आवश्यकता तुम्हाला वाटली तर जरूर तुम्ही आमच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.
मी अनिल सुरेश बागडी, केंद्रप्रमुख, केंद्र महाराष्ट्र. तर या रोजनिशी उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या कोल्हापूर जिल्हा परिषद आणि Bhagyashree Foundation यांच्या संयुक्त विद्यमानाने हा जो सक्षम नागरिक मोहीम आणि या अंतर्गत विविध उपक्रम, त्यामध्ये रोजनिशी असेल, दुसरा उपक्रम आत्मनिर्भर, असे दोन उपक्रम या माध्यमातून आपण राबवत आहात आणि अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. स्तुत्य एवढ्यासाठी तर आत्मनिर्भर त्या मुलांना आपण करणार आहोत. त्या मुलांच्यासाठी भविष्याच्या दृष्टीने जर विचार केला तर देश स्वसंरक्षण असो वा देशाचं संरक्षण, या दोन्हींची भूमिका त्या विद्यार्थ्यांमध्ये त्याची जाणीव व्हावी, जबाबदारीची जाणीव व्हावी. शालेय शिस्तीमधूनच तर भविष्यामध्ये ते घडवण्यासाठी आपण ते प्रयत्न करत आहात, ते अतिशय चांगले प्रयत्न आहेत. दुसरा उपक्रम जो त्या अंतर्गत आहे तो रोजनिशीचा. तर या रोजनिशीच्या माध्यमातून मुलांना लेखन कौशल्य त्याचं कसं विकसित होईल, त्याला संवाद कसा साधता येईल या दृष्टीनं आणि त्या संवाद लेखन कौशल्य असेल, त्याचं आकलन असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची विचारशक्तीला प्रेरणा देण्याचं काम ही रोजनिशी करते. आणि रोजनिशीमध्ये आता आम्ही आमच्या केंद्रामध्ये असा उपक्रम आहे की मुलांना दररोज आल्यानंतर घरापासून शाळेपर्यंत आल्यानंतर त्यांना काय लिहावं, आमच्याकडे आता शाळा आहे त्या शाळेच्यामधून काही शिक्षकांनी ते लिहिलेलं आम्हाला बघायला मिळतं की त्याने एक चार चार ओळीत काही मुलांनी लिहिलेलं आहे, पाच सहा पाच ओळीत लिहिलेलं आहे, छोटं छोटं लिहिलं आहे. पहिलीच्या मुलांनी 2 ओळीत लिहिलेलं आहे, चौथीच्या मुलांनी 4-5 4-5 ओळीमध्ये लिहिलेलं आहे, काहींनी वर्णन केलेले आहे. अशा पद्धतीचे आपल्याला बघायला आपल्या केंद्रामध्ये मागाव केंद्रामध्ये आल्यानंतर आपल्याला निश्चितपणे बघायला मिळेल. आणि हा उपक्रम राबवल्यामुळे आमच्या शालेय विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं एक काय म्हणतोय आपण त्याला, त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याची क्षमता या उपक्रमामध्ये असल्यानं मला असं वाटतं की आपल्या या जिल्हा परिषदने घेतलेलं एक मोठं पाऊल आहे.
सुषमा अरुण लोखंडे, केंद्र शाळा बेळगुंदी. हा उपक्रम अतिशय उत्तम आहे. हे करत असताना मुलांना म्हणजे भावना व्यक्त होतात, त्या मुलांची शब्दसंपत्ती वाढते किंवा त्यांच्या मनात काय आहे ते कळतं, हे बरोबरच आहे. श्यामच्या एक हे पुस्तक आहे, हे दररोज 6वी 7वीच्या मुलांना थोडं एक 4-4 पानं वाचायला दिली जातात आणि त्यातून तुम्हाला काय वाटतं ते त्यांना सांगितलं जातं. आता त्यांना लिहा म्हटलं तर आता सध्याच्या युगामध्ये काय झालेलं आहे, TV, mobile याच्यामुळे मुलांचं लिहिण्याकडं अजिबात लक्ष नाही आहे. पूर्वी काय होतं, दीर्घोत्तरी प्रश्न, लघुत्तरी प्रश्न हे आता पूर्ण फाटा गेलेले आहे, त्यामुळे मुलांची लिखाणची सवय नाहीच आहे. आणि घरी त्या मुलांना हे करणार, विचलित करणारी साधनं भरपूर आहेत. त्यामुळे वेळापत्रकामध्ये जर का एखादी जर का तासिका दिली आणि त्यावेळेला जर का हा रोजनिशीचा उपक्रम राबवा असं जर का सांगितलं तर अतिशय चांगल्या प्रकारे याचा प्रतिसाद मिळेल असं मला वाटतं.
तरी आमच्या केंद्रात आमच्या एक शिक्षिका ज्यांचं नाव गीता नागरे मॅडम आहे, त्यांनी या उपक्रमाबद्दल आम्हाला माहिती दिली होती की उपक्रम फार चांगला आहे, विद्यार्थ्यांचा विकास होतो, विद्यार्थ्यांच्या लेखन क्षमतेबरोबरच विद्यार्थ्यांचा भावनिक आणि बौद्धिक विकास या उपक्रमातून झाल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं आणि हा उपक्रम जास्तीत जास्त शिक्षकांनी घ्यावा असं त्यांनी आम्हाला प्रेरणा दिली.
माझं नाव राजेंद्र शिवपुत्र कोरवी, केंद्र केंद्र मूल येथे मी कार्यरत आहे. तर हा रोजनिशीचा उपक्रम आमच्या केंद्रात बऱ्यापैकी शिक्षकांनी राबवत आहेत. काही शिक्षक ग्रुपला ॲड आहेत, काही ॲड नाही आहेत. आता त्यात सांगायचं झालं तर एका मॅडमनी विद्यार्थ्यांच्याकडनं म्हणजे आता मला तुला कोण हो असं वाटतं, मग काही जणांनी मला डॉक्टर हो असं वाटतं, मग डॉक्टर होण्यासाठी काय काय करायला पाहिजे हे त्यांना त्याचे अनुभव तुम्हाला तुमच्या ग्रुपवर शेअर केलेले आहेत. कुणी मी सैनिक होणार म्हणून सांगितलेलं आहे. तसेच आमच्या शाळेतल्या शिक्षिका यांनी काय केलेलं आहे की गणित पेटी उघडून त्या पेटीतल्या साहित्यांची ओळख आणि त्यांनी कसे हाताळावं हे पण करून दिले. त्याचबरोबर दुसऱ्या एक अध्यापक, आमच्या शाळेमध्ये कसं आहे की कम्प्युटर लॅब आहे आणि आज पहिलीपासूनची चौथीपर्यंतची मुलं ही कम्प्युटर ओपन करतात, पुन्हा त्याच्यावर चित्र काढणे, लेखन करणे, आज मराठी इंग्रजी दोन्ही टायपिंग करतात, एखादं चित्र काढून ते रंगवतात, पुन्हा ती फाईल सेव्ह करतात. त्यांना कुठेही गायडन्स द्यायची गरज नाही. आज तुम्ही जर ॲट ए टाईम जरी आला तरी ते पहिलीची मुलं तुम्हाला ते प्रात्यक्षिक करून दाखवतील. त्याचबरोबर कॅरियर सारखे प्रात्यक्षिक आमच्या शाळेमध्ये राबवले, तसेच केंद्रातसुद्धा बरेच शिक्षक राबवतात. फक्त माझी या निमित्त तुम्हाला सांगण्याचं आहे की सगळ्या शिक्षकांना त्या ग्रुपवर ॲड करा, म्हणजे सगळ्या शिक्षकांचा अनुभव आम्हाला त्या ग्रुपमध्ये काय होईल, शेअर करता येईल आणि आम्हाला अनुभवता.